नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत Star Pravah वाहिनीच्या मालिकेबद्दल. तर मित्रांनो, कोणती आहे ती मालिका आणि काय बोलणार आहोत व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. मित्रांनो, मालिकेचे नाव आहे लक्ष्मीच्या पावलांनी आणि लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सध्या प्रचंड फेमस होत आहे. तर मित्रांनो, मालिकेतील ॲक्टर अद्वैत विषयी आज आपण बोलणार आहोत. अद्वैत आणि कलाची जोडी सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. तशा तर सगळ्याच मालिका प्रचंड फेमस आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बोलणार आहोत अद्वैतविषयी. अद्वैतच्या खऱ्या आयुष्याबद्दल तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आवडल्यास लाईक करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या ठिकाणी अद्वैतचं खरं नाव जे आहे ते अक्षर आहे आणि आडनाव आहे कोठारी. संपूर्ण नाव आहे अक्षर कोठारी. बर्थ डेट आहे आठ डिसेंबर एकोणीसशे नव्वद. बर्थ प्लेस आहे मुंबई, महाराष्ट्र. तर मित्रांनो, सध्याचं त्याचं वय चौतीस असं चालू आहे. तर मॅरिटल स्टेटसमध्ये त्याचा डिवोर्स झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी त्याचं लग्न झालं होतं, परंतु लग्न काही टिकलं नाही आणि त्यानंतर मात्र त्याने डिवोर्सचा निर्णय घेतला आणि सध्या तो या ठिकाणी लग्न करण्याच्या शोधामध्ये आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी त्याच्या काही हॉबीज पाहूयात. मित्रांनो, अक्षरला डान्स करण्याची प्रचंड आवड आहे. सोबत तो फोटोग्राफी देखील करत असतो. तर मित्रांनो, या प्रकारे काही होती माहिती अद्वैतची. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.